गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मार्च शिक्षण संस्था संचलित वनिता विद्यालयाची एक दिवसीय शैक्षणिक सहल. सहलीत अहमदाबाद येथील सायन्स सिटी, कांकरिया तलाव, फ्लॉवर शोला भेट. दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी मार्च शिक्षण संस्था संचलित वनिता विद्यालयाची एक दिवसीय शैक्षणिक सहल गुजरात राज्यातील अहमदाबाद येथे ठीक रात्री 10 वाजता मार्गस्थ झाली. शाळकरी विद्यार्थ्यांना विविध राज्यातील सांस्कृतिक, पर्यटन, धार्मिक, वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती मिळावी, तसेच भविष्यातील स्पर्धा परीक्षांमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळावे या शुद्ध हेतूने वनिता विद्यालयाची एक दिवसीय शैक्षणिक सहलीचे नियोजन वनिता विद्यालयातील प्राचार्य व शिक्षकांनी नियोजन केले आहे. वनिता विद्यालयाच्या एक दिवसीय शैक्षणिक सहलीचे पालकांनी स्वागत केले असून आपल्या पाल्यांना गुजरात राज्यातील अहमदाबाद येथील सायन्स सिटी, कांकरिया तलाव, फ्लॉवर शो देखावाच्या माध्यमातून वैज्ञानिक, सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक ओळख मिळणार असल्याने एक दिवसीय शैक्षणिक सहलीला मनापासून अनुमोदन दिले आहे. वनिता विद्यालयाची एक दिवसीय शैक्षणिक सहलीला इयत्ता 6वी पासून ते 10वीच्या शाळकरी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला आहे. 20 तारखेला संपूर्ण दिवस सांस्कृतिक शहर अहमदाबादाचे अवलोकन करून दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी सकाळी मार्च शिक्षण संस्था संचलित वनिता विद्यालयात परत येणार असल्याची माहिती ज्येष्ठ उपशिक्षक श्री बेंद्रे सर यांनी दिली असून अहमदाबाद येथे सहलीला जाण्यासाठी दोन आरामदायक बसेस उपलब्ध असून विद्यार्थ्यांबरोबर शिक्षक व शिक्षिका सोबत रवाना झाले आहेत. वनिता विद्यालयाच्या प्रांगणात रात्री आपल्या पाल्यांना सहलीला रवाना करण्यासाठी पालक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
2025 रोजी आमच्या वनिता विद्यालयाची शैक्षणिक सहल गुजरात राज्यातील अहमदाबाद येथे सायन्स सिटी, फ्लॉवर शो आणि कांकरिया तलाव या ठिकाणी जात आहे. या सदर सहलीला इयत्ता 6वी ते 10वीच्या विद्यार्थिनी आहेत. सहल ही एक दिवसीय आहे. उद्या दिवसभर अहमदाबाद शहराचं त्या ठिकाणी अवलोकन होईल. संबंधित ठिकाणी त्या ठिकाणी फिरवलं जाईल विद्यार्थिनींना आणि 22 तारखेला सकाळी आमची वनिता विद्यालयाची सहल सुखरूप परत येईल.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.